नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती जी परीक्षा झाली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, तिचं या ठिकाणी निकाल आणि त्याची मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी आपण पाहणार आहे. ही वेटिंग लिस्ट किंवा ही मेरिट लिस्ट जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे at the rate double O academy. काय आहे? Double O A C A D E M Y, double O academy. या टेलिग्राम चॅनलला जाऊन आपण काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर आपण बघूया या वेटिंग लिस्टमध्ये काय बदल झालेले आहेत, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंगवर आहे. तर या ठिकाणी हे अपडेट आपल्याला राहणं आवश्यक आहे, कारण की या ठिकाणी वेटिंग लिस्ट इम्पॉर्टंट आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्यांचं अभिनंदन, मात्र ज्यांचं अजून वेटिंग आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी एनी टाईम अपडेट राहणं आवश्यक आहे. तसंच तुम्हीसुद्धा इतर जिल्ह्यांसाठी तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, तुमचीसुद्धा लिस्ट त्या ठिकाणी कशा प्रकारे लागणार याचेसुद्धा आपण अपडेट पाहणार आहे. अजून महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी येणाऱ्या पाचवीस जागेसाठी बऱ्याच जणांचं कदाचित सिलेक्शन झालेलं नाही आहे, तर अशा पाचवीस पदामध्ये तुमचं नाव आता यावं म्हणून यावेळेस ज्या चुका तुम्ही केलेल्या आहेत त्या चुका तुम्ही करू नये म्हणून भविष्यामध्ये तुमच्या सिलेक्शनसाठी आपण एक बॅचसुद्धा सुरू केलेली आहे. ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. रेग्युलर बॅचसुद्धा आहे आणि आपली एक मेंटरशिप बॅचसुद्धा आहे. रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, e book अशा सगळ्या गोष्टी आपण अवेलेबल केलेल्या आहेत. काय केलेल्या आहेत? अवेलेबल केलेल्या आहेत. आणि मेंटरशिप बॅच जी आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स असणार आहे, विशेषतः या ठिकाणी तुमचं live class, recorded lecture, test series असतील, सोबत पर्सनल टेस्ट असणार आहे, त्यांचा रिझल्ट असणार आहे, तुमचा अभ्यास असणार आहे, अभ्यासाचं नियोजन, first revision, second revision, third revision. तसंच बरेच लोक अभ्यास तर खूप करतात, दहा दहा तास अभ्यास करतात, कोणी चार चार पाच पाच वर्ष अभ्यास करतात तरीसुद्धा सिलेक्शन होत नाही. तर त्यांच्या काय चुका होतात, ह्या सगळ्या चुका तुमच्या होऊ नये म्हणून त्या छोट्या छोट्या चुका आपण दुरुस्त करून तुम्हाला यशाच्या शिखरावर या ठिकाणी आपण पोहोचवणार असणार आहे. तर अशी ही मेंटरशिप बॅच आहे जी तुम्हाला जॉईन करण्याची इच्छा असेल, तुम्ही जो समोर नंबर तुमचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती जो या ठिकाणी विचारू शकता. आता आपले ज्या नवीन बॅचेस आहेत एक तारखेपासून सुरू होत आहेत, तर आपण त्या बॅचला या ठिकाणी काय करू शकता, जॉईन करू शकता. तर आता या ठिकाणी आपण बघूया की कोणाचं सिलेक्शन झालं जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी आणि कोणाचं सिलेक्शन नाही झालं. ज्यांचं सिलेक्शन नाही झालं त्यांनी काही टेन्शन घ्यायचं नाही, तुमचंसुद्धा सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाणार आहे. तर एकूण इथं पाच जागा होत्या. तर त्या ठिकाणी बघा, अनुसूचित जाती सर्वसाधारण पदासाठी एक जागा होती, त्या एक जागेचा जो कटऑफ आहे फक्त एकशे सव्वीसवर लागलेला आहे. तर या ठिकाणी स्वप्नाली सूरज वाघमारे यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि त्या सुपरवायझर झालेल्या आहेत. लक्षात ठेवा, त्यांचं नशीब चांगलं आहे, तसंच इतर लोकांचं सुद्धा नशीब चांगलं आहे, मात्र थोडं कमी चांगलं आहे. या ठिकाणी स्नेहल गोविंद मोहिते एस सी आणि प्रियंका दयानंद वाघमारे एस सी, तर ह्या दोघ जण या ठिकाणी आहेत. या दोघींचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे, मात्र वेटिंगमध्ये. म्हणजे एस सीची वेटिंग लिस्ट इथं एकशे सोळावर जाहीर झालेली आहे, मात्र सिलेक्शन कितीवर झालेलं आहे आताच आपण बघितलं एकशे सव्वीसवर झालेलं आहे. म्हणजे बघा इथं कधी कधी आपलं नसीब कसं असते, यांचं सुद्धा एकशे सव्वीस मार्क आहेत, यांना सुद्धा एकशे सव्वीस मार्क आहेत. यांनी जर थोडा अजून अभ्यास केला असता तर कदाचित ह्या एकशे सव्वीस क्रॉस करून गेल्या असत्यात. आता ह्या चुका परत भरून काढता येतात का नाही, त्यामुळे अशी कंडिशन कोणावर येऊ नये म्हणून आपण ह्या बॅचेस खास सुरू केलेल्या आहेत. नंतर पुढचं जे पद आहे ते या ठिकाणी आपण बघूया. पुढचं पद आहे या ठिकाणी ओबीसी, ओबीसीची एक जागा आहे, त्यांचा जो निकाल आहे एकशे छत्तीसवर लागलेला आहे. या ठिकाणी गौरी विजय अडसूळ यांचं सिलेक्शन झालेलं आहे एकशे छत्तीसवर आणि त्यांच्या खाली चार नंबर आणि पाच नंबरचे जे आहेत या दोघींचं सुद्धा सिलेक्शन जे आहे ते वेटिंग लिस्टमध्ये झालेलं आहे. कदाचित वरच्या मॅडमनं कुठं जॉब जॉईन केला असेल, राज्यसेवा कुठं, तर मात्र यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं आणि त्यांना तेवढेच मार्क असून सुद्धा यांचं सिलेक्शन होऊ शकत नाही. तर ही अशी पाळी येऊ नये म्हणून या ठिकाणी तुम्ही काय चांगला अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाईल. तर अशी ही तीन पदांची यादी या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा, तसंच इतर जिल्ह्यांचे जे अपडेट्स आहेत ते तुमच्यासमोर मी घेऊन लवकरच येणार आहे. त्यामुळे आपण सर्व अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल बटनसुद्धा दाबवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अपडेट आलं की ताबडतोब तुम्हाला ते कळून जाईल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.